आयुष्यातील संघर्षासाठी प्रेरणा देणारे विचार. श्री स्वार्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी असतो. संकटावर मात करा या प्रेरणादायी विचारांनी. जेवढा मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. शिकण्यासाठी आवश्यक आहे एकाग्रता, एकाग्रतेसाठी आवश्यक आहे लक्ष. लक्ष केंद्रित करून आपण इंद्रियांवर संयम ठेवून आपण एकाग्रता प्राप्त करू शकतो. पवित्रता, धैर्य आणि उद्योग हे तिन्ही गुण एकत्र असले पाहिजेत. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं लक्ष प्राप्त करत नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ज्ञान हे स्वतःमध्ये वर्तमान आहे, मनुष्य केवळ त्याचा आविष्कार करतो. एका वेळी एकच काम करा आणि ते काम करताना त्यात आपला पूर्ण आत्माही घाला आणि बाकी सगळं विसरून जा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवू शकत नाही. ध्यान आणि ज्ञानाचं प्रतीक आहे भगवान शिव. लोक तुमची स्तुती करोत वा निंदा, तुमचं नशीब तुमच्यावर कृपा करो वा न करो, तुमचा मृत्यू आज हो वा उद्या, आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.